यांचं कार्यालय आहे. यांच्या कार्यालयासमोरील जर तुम्ही फायर सिलेंडर बघाल तर हा देखील त्याच परिस्थितीत आहे. अतिशय 6 महिन्यापूर्वीच एक्सपायर झालेला बिनकामाचा, तरी देखील आणि याचं फेसिंग देखील या साईडला आहे. महानगरपालिका आयुक्त जरी भले हप्त्यातून 4 दिवस येत असतील, रोज त्यांच्या डोळ्यासमोर हे जात आहे, तरी देखील त्यांना बदलायला येत वेळ नाही. फक्त त्यांना कंत्राटदारांसाठी फक्त वेळ आहे. तर कुठे आहेत आपले हे, कुठे आहेत?
तुम्ही डायरेक्ट
नाही नाही, पण साहेब मीटिंग ऐका ना, आम्ही
कधी घेणार साहेब?
तुम्ही भेटले सकाळी.
सकाळी भेटलो, आता नाही भेटला
हा, मग
आता आम्ही
मला साहेब.
साहेबांना पण काम असणार एकच काम.
विषय वेगळे आहेत साहेब, विषय वेगळा होता साहेब.
साहेबांना फोन लावून द्या, मग साहेबांना फोन लावून द्या.
हा विषय वेगळा, पण विषय वेगळा होता.
हो, बरोबर आहे, पण त्यांना आता त्यांना पण मिटिंग करावं
या
परंतु पवार साहेब
लागेल.
या या ना साहेब, पण मी काय म्हणतो, सगळ्यात पहिल्या मीटिंग पेक्षा आपल्या लोकांचा जीव महत्वाचा आहे की नाही?
भेटण्यामागचं कारण समजून घ्या. हा गांभीर्याचा विषय आहे.
हो साहेब, तुमचं बरोबर आहे, पण पहिले एकदा साहेबांची
आपण डिझास्टर यांना कळून ते हे करताय.
मग कळवा ना, आता तोपर्यंत आम्ही बसलो आहे, तोपर्यंत आम्ही बसलो आहे.
एकदा
मागे बिल्डिंग लागली साहेब.
नाही नाही.
या आपण आतमध्ये बसूया. हो गवस, या गवस. तिकडे लक्ष द्या, एकाही ठिकाणी त्यांना लक्ष द्यायला वेळ नाही.
डिझास्टर तुमचं
सकाळचा विषय वेगळा आहे.
डीएसचे ऑफिसर कोण आहेत? डीएसचे ऑफिसर कोण आहेत? बोलवा त्यांना.
त्यांना तरी बोलवा. जे आपत्कालीन जे बघत असतात त्यांना.
बसा बसा तोपर्यंत, भेटो भेटो.
आयुक्तांना तुम्ही इथे बोलवा,
असं
गवस या.
आयुक्तांना तुम्ही बोलवा, मला इथे बसले ह्या आधी निकाल लागलाच पाहिजे. उद्या काय घडलं,
साहेब धोकादायक आहे आणि ते सिलेंडर एक्सपायर झालेला आहे, विषय तोच आहे.
अहो निष्पाप नागरिकांचा बळी जाईल आणि त्यावेळेस तुम्ही काय करणार?
साहेब, एखाद्या इथे जर काय इन्सिडेंट झाला तर तुम्ही काय करणार?
तुमचा जीव धोक्यात आहे,
साहेब मीटिंग मध्ये हे सांगणार का तुम्ही?
तुमचाही जीव धोक्यात आहे. आम्हाला विषय समजून.